I told myself that maybe he ain't worth it. Too bad I hate advice. 'Cause out of sight and out of mind is perfect.
हे असं फक्त माझ्याच बाबतीत होतं का तुमच्याही बाबतीत होतं हो, की जेव्हा जेव्हा मी अगदी भावनेच्या आहारी जाऊन अगदी कमी वेळेत एखादा निर्णय घेते, हां, समोरच्याचं काहीतरी ऐकायचं किंवा आजूबाजूच्या परिस्थितीत भावनेनं निर्णय घ्यायचा, तर जवळजवळ असे सगळेच निर्णय कमी अधिक प्रमाणात माझे चुकीचे सिद्ध झाले आहेत. उलट जेव्हा जेव्हा मी वेळ घेऊन विचार करून अगदी तर्कसंगत म्हणू शकतो आपण राहून बुद्धीच्या आधारे सगळ्या बाजू पडताळून मी निर्णय घेते, तेव्हा मात्र ते सगळेच निर्णय योग्य झाले असंही नाही, पण एवढं मात्र नक्की की भावनेच्या भरात मी घेतलेला निर्णय आणि इतके ते चुकीचे नाहीत निघत. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या जेवणामध्ये मी मोड आलेल्या मटकीची उसळ बनवणार आहे आणि मुगाचे डोसे. मुगाचे डोसे तर मी या अगोदरही तुमच्यासोबत शेअर केले आहेत, पण आज थोड्या वेगळ्या पद्धतीनं मी बनवते आहे. तर हे जे काही मूग मी भिजायला घातलेत ना, तर हे दोन कारणांसाठी आहेत. एक तर आता याचा डोसाही बनणार आम्हा तिघांसाठी ब्रेकफास्टमध्ये, आणि थोडेसे यातले मूग मी रात्रीच्या आमटीसाठी ठेवणार, कारण हे भिजलेल्या मुगाची फक्त लसूण आणि कांदा टोमॅटो घालून, कांदा जरी नाही घातला, ओन्ली लसूण टोमॅटो घालून केलेली आमटी आहे ना, तीसुद्धा मस्त लागते भातासोबत आणि भाकरीसोबत, आणि हाय प्रोटीन असतात मूग. तर आजचा हा दिवस पूर्णपणे मटकी आणि मुगाला डेडिकेटेड आहे. भिजलेल्या मुगामध्ये कोथिंबीरच्या काड्या टाकल्या मी आणि त्याच्यासोबतच अद्रक आणि हिरवी मिरची त्याची ही अशी मस्त पेस्ट करून घ्यायची. आणि यामध्ये ना बाइंडिंगसाठी आपल्याला रवा ॲड करून हे पीठ सारं फुगायला थोडंसं ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची कामं करूच शकतो, कारण स्वयंपाक साईड बाय साईड माझा सुरू आहे. मैत्रिणींनो, आयुष्याच्या या टप्प्यावर आल्यानंतर आता समजतंय की योग्य निर्णय किंवा निर्णय घेण्याची क्षमता असणं आणि विचारपूर्वक निर्णय घेण्याची क्षमता असणं किती महत्त्वाचं आहे. भावनेनं आपण निर्णय घेतो, खूप वेळा घेतो आणि मला असं वाटतं प्रत्येकजणच घेत असतो.
रोजच्याप्रमाणे आजचा हा आवळा ज्यूस रेडी आहे आणि मला बऱ्याच अशा कमेंट आल्या की आवळा ज्यूसची रेसिपी दाखवता येईल, तर मी याचा तुमच्याच रिक्वेस्टनी शॉर्ट व्हिडिओ बनवून शेअर केलेला आहे. तर प्लीज ज्यांना आवळा ज्यूस पाहायचा असेल ना त्यांनी नक्की माझा शॉर्ट व्हिडिओ चेक करा. आणि आजच्या मुगाच्या डोशामध्ये मी वेगळं काय करते आहे तर पनीर किसून घेणार आहे. आणि तुम्ही पाहिलं की मी सुरुवातीला एक बीट शिजायला ठेवलं होतं, तर ते पूर्णपणे असं एकदम मऊ मी शिजवून नाही घेतलं, अर्धवट शिजवून घेतलं, कारण ते बीटसुद्धा मी पनीर खिसून झाल्यानंतर खिसून घेतलं आहे. आपण ना बऱ्याच वेळा निर्णय घेतो आणि नंतर ना ते निर्णय चुकीचे ठरले किंवा पुढे जाऊन काही मॅटर झाला ना की आपण सतत पश्चाताप करत असतो की यार उगाचच मी असं केलं, मला हे माहिती असताना हे असं होणार आहे तर मी हे असं केलंच नसतं, का मी असं केलं, होतं की नाही असं. पण हे असं होणं हे फक्त आपल्यालाच होतं असं नाही, प्रभू श्रीरामचंद्रांना सुद्धा हे असं झालं होतं. आणि ते कधी, तर त्याची एक स्टोरी आहे, तुम्हाला माहिती आहे. लक्ष्मण मेघनादच्या बाणाने जेव्हा मूर्छित झाला होता, बेशुद्ध झाला होता, तेव्हा सकाळ होत आली ना तरी पवनपुत्र हनुमान अजूनही औषध घेऊन पोहोचले नव्हते. श्रीराम इतके दुःखी होते, इतके दुःखी होते की ते अक्षरशः विलाप करत होते आणि विलाप करता करता म्हणत होते, जर वनवासात गेल्यावर मला माझ्या भावांपासून विभक्त व्हावं लागेल असं माहिती असतं ना तर मी माझ्या वडिलांच्या आज्ञेचं उल्लंघन केलं असतं आणि वनवासाला निघालोच नसतो. आणि इथं श्री प्रभू रामचंद्र असं का म्हणाले होते, तर भावनावश होऊन म्हणाले होते, विचारपूर्वक नाही. त्यामुळं हे म्हणणं इतकं महत्त्वाचं नव्हतं. असो, काय भारी दिसतोय ना हा मुगाचा डोसा, अगदी कलरफुल. हे ना बीट आणि पनीरचं टॉपिंग मस्तच लागतं. जर का तुम्हाला पनीरच्या ऐवजी चीज वापरायचं असेल तर तेही वापरू शकता. अगदीच अगदीच हाय प्रोटीन आणि हेल्दी ब्रेकफास्ट ऑप्शन आहे हा, नक्की करून बघा. पण आठवणीनं त्यामध्ये रवा घाला आणि थोडा वेळ फर्मेंटेशनसाठी ठेवून द्या. तो रवा छान फुगला ना की मस्त मग असे डोसे उठतात, नाहीतर कितीही चांगला तवा असू द्या ते पीठ चिटकून बसतं त्या तव्याला. माझ्याही बाबतीत हे असं झालेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगतेय. आणि आता हा माझा मी टाईम, अगदी मन लावून आनंद घेत TV बघत मी माझा ब्रेकफास्ट एन्जॉय करते. सकाळची सगळी धावपळ आणि एक मनावरचं ओझं कमी झालेल्याचं फील होतं. आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्याशी निर्णयाबद्दल बोलतीये, तर एक खूप प्रसिद्ध असं उदाहरण आहे, ते चुकवून आपल्याला कसं चालेल, कदाचित तुम्हाला माहिती असेल किंवा नसेलही.
दुपारी 4:30 वाजता मी ताक घेते आहे, हां, आणि त्यानंतर एक्सरसाइज करणार. पण ते करत करत आपण एका जगप्रसिद्ध उदाहरणाबद्दल बोलणार आहोत. जगाच्या पायांना चाकं लावणारे आणि त्या काळचे सर्वात श्रीमंत व्यक्ती हेनरी फोर्ड पत्रकारांशी बोलत असताना एका पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारला, मिस्टर फोर्ड, कृपया आम्हाला सांगा की तुमच्या यशाचं रहस्य काय आहे? योग्य वेळी योग्य निर्णय घेणे, फोर्ड अगदी हसत हसत म्हणाले. मग तो पत्रकार म्हणाला, ते सगळं ठीक आहे मिस्टर फोर्ड, पण हे तर सांगा की तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेता तरी कसे? हां, चुकीच्या निर्णयांच्या आधारे, हे फोर्ड यांचं उत्तर, जे त्यांनी जराही विलंब न करता दिलं. चुकीच्या निर्णयांच्या आधारे हे त्यांचं उत्तर खरोखरच खूप समर्पक आणि सुंदर होतं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
निर्णय घेणं, मग तो बरोबर असू द्या किंवा चुकीचा असू द्या, एखादा डिसिजन घेणं हे किती महत्त्वाचं आहे हे आत्ता समजते. काही जणांच्यात ते उपजतच गुण असतात. हा विषय खूप महत्त्वाचा आहे म्हणून मला तुमच्याशी इथं बोलावंसं वाटलं. कारण कसं आहे माहिती आहे, माझ्याच बाबतीतलं एक उदाहरण मी तुमच्यासोबत शेअर करते. माझी जेव्हा 12वी झाली तेव्हा प्रवीण म्हणजेच माझा आत्ताचा नवरा, तर ते त्या काळी जस्ट आमची ओळख होती, मित्र होतो आम्ही. तर तेव्हा त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं होतं की तुला चांगले मार्क्स आहेत, तू इंजिनिअरिंगला ॲडमिशन घे. पण मी नाही ऐकलं, कारण त्यावेळी माझ्याकडं तेवढी निर्णयक शक्ती नव्हती जितकी उपजतच माझ्या आहोंकडे आहे. असो, एकंदरीत खूप काही बोललो आपण. आता ना वेळ आहे रात्रीच्या स्वयंपाकाची. हे काय बनवते इकडे मी माहिती आहे, तर मसूरची डाळ थोडीशी भाजून घेणार मी हलकीशी आणि मिक्सरला वाटून त्याची पावडर बनवणार आहे. मी तुम्हाला म्हटलं ना मागच्या काही व्लॉगमध्ये की मला पिंपल्स येत आहेत आणि त्याचं एक मेन रिझन असतं की या एजमध्ये पिंपल येण्याचं, ते म्हणजे हार्मोनल चेंजेस, आणि तो तर इश्यू मला आहेच. पण स्किन पण मला थोडीशी ना ऑइली वाटत होती, म्हणून मी हा एक फेस पॅक पाहिला. तुमच्यापैकी जर का कोणी हा फेस पॅक आत्तापर्यंत करून पाहिला असेल तर याचा काय रिझल्ट आहे का, मला नक्की कॉमेंट करून सांगा. सकाळी जे काही भिजलेले मूग उरले होते त्याची ही अशी छानशी मी लोखंडी कढाईमध्ये आमटी करून घेतली, पण यामध्ये मी टोमॅटो वापरला आहे. तर जेव्हा टोमॅटो वापरतो ना तर ती भाजी जास्त वेळ म्हणजे बनवून झाल्यानंतर लोखंडी कढाईमध्ये ठेवायची नसते, म्हणून मी ही अशी ट्रान्सफर करून घेते. आणि जे काही माझ्या हातात ते छोटंसं स्टीलचं भांडं दिसते ना, तर ते माझं नाही आहे, कल्पनाचं आहे. तिची भांडी इतकी सुंदर असतात ना की जेव्हा ती माझ्याकडे येतात ती मला परत द्यावीशीच वाटत नाही. मग मी मस्तपैकी वापरून घेते महिना दोन महिना आणि मग त्यानंतर निवांत येते तिला मी रिटर्न करते. तर ही अशी मी मसूरची पावडर बनवली आहे.
ॲक्ने प्रोन स्किनसाठी डॉक्टरांनी सजेस्ट केलेला हा फेस पॅक आहे, अगदी होममेड. मसूरची डाळ थोडीशी रोस्ट करून घ्यायची, तिची छान अशी पावडर बनवून घ्यायची आणि याच्यासोबत मुलतानी माती आणि रोज वॉटर. तर मुलतानी माती मी आहोंना फोन करून सांगितली आहे येता येता घेऊन यायला आणि ते घेऊन आलेत. हे बघा, एका डर्मॅटॉलॉजिस्टनी बनवलेला व्हिडिओ पाहून मी हा फेस पॅक बनवते. त्यामध्ये तिने असं सांगितलं आहे की हा फेस पॅक ऑइली स्किन असणारे अगदी रोज वापरू शकतात. तर बघूया काय रिझल्ट येतोय का, आणि मला जर का रिझल्ट आला तर तो तुम्हाला दिसणारच आहे, मी ते शेअर करेन अगदी. मी रोज तर काही लावायचं नाही असं ठरवलं आहे, एक दिवस आड हा मी ट्राय करेन. तर असा बनवते मी फेस पॅक. एक चम्मच मसूरची पावडर घेतली आणि थोडीशी आता बघू शकता तुम्ही इतकी मुलतानी माती आणि रोज वॉटर. हे रोज वॉटरसुद्धा ना आहोच घेऊन आलेत, हायफाय म्हणे. मेडिकलमध्ये जे त्यांना दिलं मेडिकलवाल्यांनी ते त्यांनी आणलं. आपण असतो की आपण आपले नखरे असतात की या कंपनीचं हवं त्या कंपनीचं हवं. TNW the natural wash या कंपनीचं एक रोज वॉटर मी ऑनलाईन मागवलं होतं मागे, छान होतं अगदी, पण आता ते संपलं आहे. आणि हे इथं आमचं दोघांचं काय चाललं आहे माहिती आहे, प्रितिश ना बाहेर गेला होता आणि जेव्हा तो परत आला त्याने मम्मीला असं पाहिलं तो ओबडधोबड मसूर डाळीचा पॅक इतका घाणेरडा दिसत होता की प्रितिश म्हणत होता, मम्मी ते पटकन धू, मला कसं तरी होतंय. आयकियावरून जे काही मिल्क फ्रोदर मागवले ना काल, त्याचं उद्घाटन सुरू आहे. बघा, कॉफी बनवली आहे तेही लिटरली रात्रीच्या 8:45 वाजता. असं कधीही आम्ही करत नाही आहे, पण त्या मिल्क फ्रोदरचा वापर कसा होतोय हे करून पाहायचं होतं आहोंना. जेव्हा माझ्या घरी फर्निचरचं काम सुरू होतं ना, तेव्हा त्या कार्पेंटर्सना मी एक डिझाईन दाखवली होती आणि त्यांना म्हटलं की माझ्या ना किचन काउंटरवर ठेवण्यासाठी मला हे स्टँड बनवून द्या. तर त्यांना काही ती डिझाईन समजली नाही की त्यांना मला ते बनवून द्यायचं नव्हतं की मी त्यांना काही खूप त्रास देत होते, देव जाणे. पण त्यांनी काही मला शेवटपर्यंत ते स्टँड बनवून दिलंच नाही. तर म्हटलं ठीक आहे जाऊ द्या. तर खूप दिवसांपासून ॲमेझॉनवरती मी हे स्टँड पाहिलं होतं आणि बऱ्याच व्लॉगर्स लोकांनी हे स्टँड घेतलं आहे, त्यांनी दाखवलंही आहे. तर म्हटलं चला आपण हे ट्राय करून बघूया. आणि मी हे कार्टमध्ये टाकून ठेवलं होतं, पण जरा शंका होतीच मला की 590 रुपयाला 96 रुपयाला समथिंग काहीतरी हे मिळालं आहे, तर इतकं काही मजबूत नसणार आहे. आणि ते तसंच झालं आहे. हे प्रॉपर वुडनचं नाही आहे, तर हे MDFचं आहे.
गेस करू 300 रुपये. नाही सगळ्याची का? सगळ्याची गेस करू का?
मग ते सगळं एक रॅक आहे.
1000.
नाही, 589 समथिंग ना काहीतरी. ॲमेझॉनवरती दुसरं एक शेल्फ स्टँड अवेलेबल आहे, अगदीच मजबूत, पण त्याची प्राईस खूपच जास्त आहे, अगदी 3000च्या वरती काहीतरी प्राईज आहे. पण आहोंचं म्हणणं असं झालं की तू तेच घ्यायला हवं होतंस, इतके दिवस तू थांबली होतीस तर काय हरकत होतं, हे मात्र तुला आता खूप नाजूक प्रकारे वापरावं लागणार आहे. तर मी तेच त्यांना सांगितलं की नाही ठीक आहे, मी घेईन काळजी. आणि इथे बघा प्रितिशने माझ्या केस किती वाढवलेत. आता 10वीला आहेत ही मुलं, टीचर लोक तरी काय बोलणार हो यांना. आता शेवटचे काही दिवस यांच्या शाळेतले राहिलेत, तर टीचर काही बोलत नाही, त्याचा गैरफायदा की एवढे त्याने केस वाढवून ठेवलेत. लिटरली त्याची जुट्टी बनत होती.
आम्ही दोघांनी नाही, सॉरी, तिघांनी मिळून हे स्टँड असेंबल केलं. खरं तर आम्ही फक्त पकडू लागलो. 597 म्हणजे 600 रुपयाच्या मानाने तर अतिशय क्यूट वाटलं मला हे स्टँड. तुम्हाला कसं वाटलं नक्की कॉमेंट करून सांगा. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. लवकरच भेटेन पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये.